आता जी येणारी जी आषाढी वारी आहे त्याची पूजा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांनी घ्यावी असं तुम्ही काल बोलला होता, त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
आता माझ्या नेत्याबद्दल तर असलेलं प्रेम, विश्वास हा मी मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे ना, मी बोलू शकतो ते, कारण हा माझ्या पक्षाच्या नेत्याबद्दल तर असलेला विश्वास आहे, आदर येतो, त्यामुळे मी बोललो ते. विषय असा आहे की ज्या व्यक्तीवर एवढ्या लोकांनी टीका केली, एवढ्या लोकांनी मी परत येईन परत येईन असं म्हणून त्यांना हिनवलं, पण ते बोलले होते मी परत येईन कशासाठी, मी परत येईल युवकांचं कल्याण करायला येईल, मी परत येईन जलयुक्त शिवार घेऊन येईल, मी परत येईल माझ्या महिलांचं सक्षमीकरण करण्याकरिता परत येईल. याचा उल्लेख कोणी केला नाही आणि ती धाकटावरील. आणि म्हणून मला माझ्या पांडुरंगाकडे माझं सांगत राहील बाबा यावेळची आरती ही, यावेळची पूजा ही परत एकदा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींनी करावी.
आत्ताचं जे वातावरण पाहता तुम्हाला विश्वास वाटतो की ते मुख्यमंत्री होतील आणि येणाऱ्या पुढल्या बैलगाडा शर्यतीमध्ये जसं
मी तुम्हाला काय सांगितलं की मी त्यांना कधीच असं म्हटलं नाही माजी मुख्यमंत्री. मी 2014 त्यांनी शपथ घेतली तेव्हा पण मी मुख्यमंत्रीच म्हणत होतो, मुख्यमंत्री म्हणून त्यांना मी सन्मान करत होतो. नंतर 2019ला सत्ता बदलली तरी सुद्धा मी त्यांना मुख्यमंत्रीच म्हणलो, माजी कधीच म्हटलं नाही. ते आमच्या मनातले मुख्यमंत्रीच आहेत, त्यामुळे आम्ही ते.
धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून बोललात त्याबद्दल धन्यवाद.